खिदमते खल्क सामाजिक संस्था व अशफाक भाई पटेल युवा मंच यांच्यामार्फत 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार. दिनांक 22 जून रोजी खोपोली शहरातील पाटंगा चौक येथील मुस्लिम कम्युनिटी हॉल या ठिकाणी खिदमते खल्क सामाजिक संस्था खोपोली व अशफाक भाई पटेल युवा मंच खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोलीतील 10वी व 12वीच्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे मोठ्या आनंदात सत्कार करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणासाठी त्यांना शुभेच्छा देत त्यांचे कौतुक करत असताना त्यांना गौरवण्यात आल्याने विद्यार्थी व पालकांमध्ये आनंदी वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन खिदमते खल्क सामाजिक संस्था व अशफाक भाई पटेल युवा मंच यांनी मिळून केले असून ह्या दोन्ही संस्था खोपोली शहरात सामाजिक कार्यात नेहमी सहभाग घेताना दिसून येत असतात. अशाच प्रकारे खोपोलीतील शाळांमधून 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार केल्याने दोन्ही संस्थांचे उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कौतुक केले असून उपस्थित विद्यार्थी व पालकांनी आयोजकांचे आभार मानले.